बोलते दुर्वा सपकाळ माझे नाव, दुर्वा सपकाळ माझे नाव. धन्य धन्य हे वसुमती, तिचा महिमा सांगू किती, तिचा महिमा सांगू किती. माझी वसुंधरा असे म्हटले की किती छान वाटते. वसुंधरा हे नावच किती छान आहे. वसुंधरा म्हणजे आपली पृथ्वी. तिच्या अंगा खांद्यावर आपण खेळतो, आपल्याला पाहिजे ते करतो, पण कधी स्वप्नातही तिचे आभार मानतो का? तिला कधी धन्यवाद देतो का? माझे घर, माझी शेती असं प्रत्येकाला अभिमान असतो, पण खरं पाहिलं तर आपल्या स्वतःचं काहीही नाही असं मला वाटतं. आपण निसर्गातूनच काहीतरी घेतो आणि त्यातूनच काहीतरी बनवतो. आपल्या स्वनिर्मित असं काहीही नाही. जे काही आहे ते सर्व या वसुंधरेचे देणे आहे. म्हणूनच माझी वसुंधरा असे म्हटले की माझे मन प्रेमाने भरून येते, माझे मन प्रेमाने भरून येते. आपण माझी वसुंधरा असे म्हणतो म्हणजेच वसुंधरेची काळजीची जबाबदारी आपणच स्वीकारायला पाहिजे. वसुंधरा म्हणजे आपली पृथ्वी माता. पृथ्वी माताची काळजी आपणच घ्यायला हवी. आजकाल सर्वजण विकासाच्या नावाखाली वृक्षतोड करत आहेत. त्यामुळे जागतिक तापमान वाढत आहे. हवा, वायू, ध्वनी प्रदूषण अशा प्रकारे आपण निसर्गाला खूप हानी पोचवत आहे. अशा प्रकारे आपण निसर्गाला खूप हानी पोचवत आहे. आपण या निसर्गाला ओरबडून घेतो, त्याचे दुष्परिणाम आपल्याला जाणवू लागले आहेत. वसुंधरा नष्ट झाली तर आपण एकही जण राहणार नाही. त्यामुळे आपण एक तरी झाड, चला तर आपण एक झाड लावून आपल्या निसर्गाला मदत करूया. जाता जाता मी एवढेच म्हणेल की रक्षण करू मातेचे आहे आपल्या धर्माचे, रक्षण करू मातेचे आहे आपल्या धर्माचे. मी करील रक्षण आपल्या वसुंधरेचे, आपल्या वसुंधरेचे. जय हिंद, जय भारत.
माझे नाव परिधी सचिन देशमुख आहे. मी इयत्ता चौथीमध्ये शिकते. मी मोबाइल शाप की वरदान याच्याविषयी थोडंसं बोलणार आहे. ते तुम्ही सर्वांनी शांतचित्तेने ऐकून घ्या अशी माझी नम्र विनंती. आजकाल मोबाईल सतत सर्वांच्या हातात असतो. मोबाईल हा आपल्या आयुष्याचा एक भाग बनला आहे. मोबाईलचे फायदे: मोबाईलमुळे आपण कोणालाही लवकर संपर्क करू शकतो. मोबाईलमधील गुगल, जेमिनी, ChatGPT ह्या ॲपवर आपल्याला कोणाचीही माहिती मिळू शकते. मोबाईलवर आपण ऑनलाईनही शिकू शकतो व मोबाईलवर आपण अभ्यासही करू शकतो. मोबाईलचे तोटे: मोबाईल जास्त वापरल्यामुळे डोळ्यांना त्रास होतो. मोबाईल जास्त पाहिल्यावर अभ्यासाकडे दुर्लक्ष होते व मोबाईल जास्त पाहिल्यावर मेंदवावर परिणामही होतो. मोबाईल जास्त वापरल्यावर आपल्याला वाईट सवया लागू शकतात. एवढे बोलून मी माझे भाषण संपवते. जय.
वर्ग आणि माझ्या मित्रमैत्रिणींना सर्वांना माझा नमस्कार. मी राजदुर्गेश्वरी निलेश देशमुख आज आपणासमोर विषय मांडते, मोबाइल शाप की वरदान. मित्रांनो, मी माझ्या आजच्या भाषणाची सुरुवात ही एका सुखवस्तू घरातील प्रसंगाने करते. मुलगा दहावीत आणि मुलगी बारावीत शिकत असते. घरातले सर्वजण मोबाईलच्या आहारी गेलेले असतात. सायंकाळची वेळ असते. आई मुलांना जेवायला बोलवत असते, पण मुलांचे डोके मोबाईलमधून बाहेर निघतील तेव्हा ना आई हाका मारून मारून वैतागते. शेवटी तीही आपला मोबाईल हातात घेते आणि जेवणाच्या ताटाचा इमेज दोन्ही मुलांना सेंड करते. तशी ती दोन्ही मुले धावत पळत किचनकडे येतात. आईच्या हाका मुलांना ऐकू जात नाहीत, पण त्याच आईने पाठवलेला मेसेज त्यांना एका क्षणात कळतो, कारण ते दोघेही त्यावेळेस ऑनलाईन असतात. शास्त्रज्ञांनी मोबाईलचा शोध लावला तो लोकांच्या हितासाठी. पुढे यात सुधारणा होऊन स्मार्टफोन आला. स्मार्टफोन आला की त्यात फेसबुक आला. फेसबुक आला, मुलांचा फेस काही त्या बुककडे वळालच नाही. मित्रांनो, असं म्हणतात फोनवर मॅच पाहणे, सिनेमा पाहणे, गृहिणींना स्वयंपाकाविषयी टिप्स देणे असे फोनवर पाहिले जाते. घरात रडणाऱ्या बाळाला चिवकाऊच्या गोष्टी सांगण्यापेक्षा मोबाईलमधील कार्टून्स, बडबड गीतांची भुरळ पाडण्यात मोबाईल सहज यशस्वी झाला आहे. एवढे बोलून मी माझे भाषण.
नमस्कार, माझे नाव सई दत्तात्रय पाटील. मी आज तुम्हाला झाडे लावा झाडे जगवा याविषयी चार शब्द सांगणार आहे. ते तुम्ही शांततेने ऐकून घ्यावे. झाडे हे आपली अमूल्य मित्र आहे. झाडांपासून आपल्याला लाकूड, औषधे, फळे व फुले मिळतात. झाडांमुळे पाऊस पडतो. झाड आपल्याला ऑक्सिजन देतात. झाडां शुद्ध हवा देतात. झाडांमुळे मातीची धूप होते. एवढे बोलून मी माझे भाषण संपवते.
माझे नाव सार्थक सचिन सपकाळ. मी आज तुम्हाला मोबाईल शाप आहे की वरदान याचे दोन शब्द सांगणार आहे. ते तुम्ही शांततेने ऐकून घ्यावे अशी माझी नम्र विनंती. शूर आम्ही सरदार आम्हाला काय कोणाची भीती, देव देशान धर्मापायी प्राण घेतले हाती, असं कधी काळी म्हणणारी या देशाची युवा पिढी मैदानातील खेळापेक्षा, ग्रंथालयातील पुस्तकांपेक्षा, कुटुंबातील संस्कारापेक्षा आणि व्यक्तिमत्वाच्या जडणघडणीपेक्षा सकाळी उठल्यापासून chatting, message sending, video calling, selfie catching अशा मोबाईल सोशल मीडियाच्या मोजाळ्यात वेळ संपून जातो.
छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज या शूरांनी आणि वीरांनी आपल्या देशात, तानाजी, नेताजी या शूरांनी आणि वीरांनी आपल्या देशासाठी प्राण गमावले आणि ते आमचे युवक ब्ल्यू व्हेल आणि पबजीसारख्या गेममुळे, मोबाईल गेममुळे स्वतःचा जीव गमावून बसतात. डोळे असून आंधळ्यासारखं वागणारे आणि तोंड असून मुक्यासारखं जगणाऱ्या या आजच्या युवा पिढीला मोबाईल, सोशल मीडिया आणि गेममुळे डोळे बरबाद करतात. पण जसे नाण्याला दोन बाजू आहेत, तसेच मोबाईललाही आहेत. मोबाईलच्या शोधामुळे दळणवळण क्षेत्राला नवीन दिशा मिळाली. तसेच आजच्या युवा पिढीला स्पर्धा परीक्षांची घरबसल्या करता येते. साता समुद्रापार गेलेल्या नात्याची गळाभेट घेणं जेव्हा शक्य असतं, तेव्हा त्या नात्यांची डोळाभेट घडवून आणणारा हा मोबाईल शाप तरी कसा असेल? शाप तरी कसा असेल? मनाला कल्पनेचे पंख आणि हृदयाला सूर्याचे डोळे कॅनव्हास हा म्हणून घेणारा हा मोबाईल शाप तरी कसा असेल? शापाला आणि वरदान. मोबाईल हा एक साधन आहे. साधन शाप किंवा वरदान असतात. वापरणारी माणसे शापाला आणि वरदानाला जन्म देतात. शापाला आणि वरदानाला जन्म देतात. तुकोबांची ही ओळ मला फार आवडते. तुकोबा म्हणतात, तुका म्हणे दर्पणाचे अंग, ज्याचा त्याचा दावी रंग. सोशल मीडिया दर्पणाचे अंग घेऊन आपण त्याच्यासमोर आहे उभा. साठी मोबाईलचा वापर करूया आणि मन लावून जीव लावून अभ्यास करूया. संत महापुरुषांची चरित्र वाचूया आणि आपल्या देशाचं नाव लौकिक करूया. जर आपण असे वागलो तर मोबाईल शाप नाही तर वरदान ठरेल. धन्यवाद.
देवांश विजय सुतार आहे. मी आत्ता चौथीत शिकत, मी आत्ता तिसरीत शिकत आहे. आज मी झाडे लावा झाडे जगवा याविषयी चार शब्द सांगणार आहे, ते तुम्ही शांततेने ऐकून घ्यावे अशी माझी नम्रतेची विनंती. इथे जर जमलेल्या सर्व प्रमुख पाहुणे आणि माझ्या शिक्षण गुरुजन वर्ग यांना वंदन करून मी माझ्या भाषणाला करतो सुरुवात. झाड हा पवन पवित्र, झाड हा पवन पवित्र असला मित्र आहे की तो आपल्याला ऑक्सिजन देतो, भुक्याला माणसांनी फळे देतो, देवाला फुले देतो आणि औषध बनवायला आपल्या गरजा येतो. एवढं बोलून मी माझे भाषण संपवतो. जय हिंद, जय भारत.
सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव महेश्वरी निलेश देशमुख. मी इयत्ता दुसरीत शिकते. भाषणाचे नाव मोबाइल शाप की वरदान. या भाषणाची सुरुवात एका सुखवास्तू घरातील प्रसंगाने करते. शिकत असते.
सांग तिला, सांग बघ.
घरातील सर्वजण मोबाईलच्या आहारी गेलेले असतात. संध्याकाळची वेळ, आई मुलांनी जेवायला बोलवतात, पण मोबाईलमधून बाहेर निघतील तेव्हा ना. आई हाका मारून मारून वैतागते. शेवटी शेवटी तीही आपला mobile हातात घेते आणि जेवणाच्या ताटाचा इमेज दोन्हीही मुलांनी पाठ. तशी ती दोन्हीही मुले धावत धावत किचनमध्ये. आईने हाका मारलेला त्यांना ऐकू येत नाही, पण त्याच आईने पाठवलेला मेसेज त्यांना एका क्षणात कळतो, कारण ती दोघेही ऑनलाईन असतात. एवढे बोलून मी माझे भाषण
व बंधू भगिनी, आज मी तुम्हाला वृक्षाबद्दल काही दोन शब्द सांगणार आहे. ते तुम्ही शांतचित्ताने ऐकाल अशी मी इच्छा बाळगतो. वृक्ष निसर्गाने आपल्याला अमूल्य भेट दिली आहे ते मात्र वृक्ष.
ए, बोल नका रे.
वृक्ष हे आपले खरे मित्र आहे. वृक्षांपासून आपल्याला सगळ्यात सगळ्यात आपल्या वृक्षांकडून जीवन वायू घ्यावा लागतो व वृक्ष आपल्याला शुद्ध हवा देतात व नैसर्गिक आपत्तीपासून आपले रक्षण करतात. झाडे आपल्याला जंगलतोडीमुळे होणाऱ्या झाडांचा लाकडांपासून वापर करतात, पण त्या झाडांनाही दुखतं. प्रत्येकाने एकतरी झाड लावावे. झाडे आपल्याला सावली देतात व सूर्याचे अतिकिरणांपासून पृथ्वीवर येण्यापासून रोखतात. आपल्या आयुष्यात झाडांचा वापर खूप खूप आहे. इतके बोलून मी माझे भाषण संपवते. धन्यवाद.